इतिहास अभ्यासक प्राध्यापक लहू गायकवाड आणि प्राध्यापक श्रीकांत फुलसुंदर या दोघांनी मिळून लिहिलेल्या जुन्नरचे दुर्गवैभव आणि जुन्नर तालुका पर्यटन मार्गदर्शिका या दोन ग्रंथांचे प्रकाशन मंगळवारी तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी जुन्नर तालुक्यातील नारायणगाव येथे ग्रामोन्नती मंडळाच्या वसंत विला या सभागृहामध्ये पार पडला. शिवाजी ट्रेल दुर्ग संवर्धन संस्थेचे संस्थापक मिलिंद क्षीरसागर व एव्हरेस्टवीर श्रीहरी तापकीर यांच्या हस्ते या ऐतिहासिक ग्रंथांचे प्रकाशन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कृषीरत्न अनिल तात्या मेहर होते. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. जुन्नरच्या इतिहासात मानाचे पान ठरणाऱ्या आणि इतिहास अभ्यासकांना दिशादर्शन करणाऱ्या या आगळ्या वेगळ्या प्रकाशन सोहळ्याची ही काही दृश्ये.
उपस्थित आणि गुरुवर्यांच्या प्रतिमेच्या पूजनासाठी शीतलता आहे त्यात चंद्राची. दीप प्रज्वलनाने सुरुवात करूयात कार्यक्रमाची. हीच प्रथा आहे भारतीय संस्कृतीची, हीच प्रथा आहे भारतीय संस्कृतीची. स्वतःसाठी जरी काही करता आलं नाही तरी नानासाहेब सबनीसांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी होत आहे. सर्व सन्माननीय मान्यवरांच्या हस्ते गुरुवर्यांच्या प्रतिमेचं पूजन संपन्न होत. पाहुण्यांचा सन्मान या ठिकाणी होत आहे. महाराजांनी तापकीर हे भारतीय सैन्यांमध्ये अधिकारी आहेत. भारताचे रणगाडे चालवतात. बोफर्स तोफांचे ते इंजिनियर्स आहेत. संरक्षण साहित्य उत्पादन क्षेत्राचे तज्ज्ञ. आत्ताच्या भारत पाकिस्तान युद्धात त्यांना सोळा तासांची ड्युटी होती. तापकीर सर आपणास मानाचा मुजरा. सरांना सन्मानित करण्यासाठी या ठिकाणी सन्माननीय श्री शुभहस्ते सरांना सन्मानित करावं.
ज्यांच्या प्रेरणेनं, ज्यांच्या शाबासकीच्या पदाधिकारी त्यामध्ये आदरणीय कृषीरत्न अनिल तात्या मेहेर, कार्याध्यक्ष ग्रामोन्नती मंडळ नारायणगाव यांचा सत्कार आज या ठिकाणी होतोय. मी डॉक्टर लहू गायकवाड आणि डॉक्टर श्रीकांत फुलसुंदर साहेब. तीर्थक्षेत्र जिथे जिथे आहे ते जगभर तात्यांनी पाहून फिरण्यामध्ये कशी उभारता येईल असं सातत्याने कार्य करणारे तात्या, या सर्वांच्या प्रेरणेनं खरं तर हा सर्व सर्व साहित्य प्रपंच आदरणीय गायकवाड सर, आदरणीय श्रीकांत फुलसुंदर सरांनी उभा केलेला आहे. भाऊंचा सत्कार या ठिकाणी होतोय. यानंतर
तर के एल गिरमरकर सावि गिरमरकर सावित्रीबाई फुले पुणे.
इरमकर सर आणि डॉक्टर जगदीश आज आपल्या वाचकांच्या हातात देताना अतिशय आनंद होतोय. आणि डॉक्टर लहू गायकवाड आणि डॉक्टर श्रीकांत फुलसुंदर मार्गदर्शिका आहे, घाटमार्ग पर्यटन आहे आणि इतर जे आतापर्यंत सरांनी लिखित केलेले आहेत, अतिशय दर्जेदार पुस्तकाचं लेखन या ठिकाणी केलेलं आहे. संपादक स्वर्गीय एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये मुंबई विद्यापीठात जी स्मरणिका प्रकाशित झाली त्याचाच हा अनुवादित भाग आहे. Chhatrapati Shivaji coronation commemoration volume नावाचं प्रथम जे पुस्तक आलं होतं विद्यापीठानं, मुंबई विद्यापीठानं ते प्रकाशित केलेलं, त्याचा अनुवादित हा करायचा आहे. याच्यावर विशेष काम करणारे सनय प्रकाशनाचे शिवाजी शिंदे यांना फार मोठं, आपल्याला जगभराचा इतिहास माहिती असतो पण आपल्या जवळचा इतिहास आपल्याला माहीत नसतो. तो कसा लिहावा, तो कसा संपादित करावा, त्याची माहिती कशी मिळवावी, साऱ्या साऱ्यांच्या एक सुंदर मार्गदर्शिका म्हणून हा ग्रंथ आपल्याला उपयोगी पडेल. मान्यवरांना विनंती आहे, सर्व पुस्तकांच्या प्रकाशनाबद्दल आपलं धन्यवाद. आणि लेखक ग्रंथ निर्मितीच्या कार्याला प्रोत्साहन देत आलेलं आहे. साहेबांचं हार्दिक स्वागत. त्यानंतर आपण इतक्या लांबून वेळ काढून या ठिकाणी उपस्थित झाले. विनंती असेल जोरदार टाळ्यांच्या गजरात या ग्रामस्थांचा आपण सत्कार करायचा आहे. या ठिकाणी ग्रामस्थांचा सत्कार करावा. आपण सर्वजण प्रातिनिधिक स्वरूपामध्ये उपस्थित आहात. तसे तर सगळेच आळे महाविद्यालयाचे सर प्राचार्य आहेत आणि आमचं ग्रामोन्नती
ज्ञानदा शिक्षण भवना या ठिकाणी मार्गदर्शन.
प्रातिनिधिक स्वरूपामध्ये अशोक शेठ गांधी या ठिकाणी सत्कार घ्यावा. अनिता ताई या लोकसेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून सातत्यानं पाठीशी राहणारे विनंती करे माजी विद्यार्थी, माजी शिक्षक, जे प्रिय मित्र हेमंत प्राध्यापक हेमंत महाजन यांचा या ठिकाणी उपस्थित आहे. गायकवाड सर अतिशय शिक्षक म्हणून, प्राध्यापक म्हणून कार्य करणारे आणि अतिशय कमी वेळात विविध पुस्तकांचं लेखन आणि संशोधन करणारे श्रीकांत फुलसुंदर सर यांचा सत्कार होतोय. यानंतर सनय प्रकाशन, आपल्याला जगातलं कुठलंही पुस्तक क्षणात उपलब्ध करून देणारा हा व्यक्ती आणि स्वतः प्रचंड सखोल वाचन करणारा एक वाचक, ग्रामोन्नती मंडळात.